नमस्कार शेतकरी मित्र हो, आपण आज कुंभेफळ येथील शेतकरी तोडकर साहेब यांच्या फार्म हाऊसवर आलेलो आहोत. त्यांच्याकडे सध्या मोठा गाईचा गोठा त्यांनी केलेला आहे. त्यापासून बोला तुमच्याकडे तोडकर साहेब, आपल्याकडे किती गाई आहेत सध्या?
नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी कृष्णा जनार्दन तोडकर. तुम्हाला बऱ्याच जण शेतकऱ्यांना माहीत असेल की आपलं यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला पण चॅनल आहे वेटकिंग ॲग्रो या नावाने. तर वैभव पाटील साहेब आज आपल्या शेडला व्हिजिट करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे आज एक छोटासा आपण व्हिडिओ तयार करत आहोत. तर आज त्यांच्या प्रश्नानुसार जर गेलं तर आपण समजा आज आपल्याकडे एक 57-58 लहान मोठ्या गायींची संख्या आहे आणि मिल्किंग ॲनिमल थोडे कमी असल्यामुळे दुधाचं प्रमाण थोडं एक 240च्या आसपास आहे पर डेचं. परंतु ब्रिडिंगवरती काम करत असल्यामुळं संख्या म्हणजे आपल्या गायींना मेल जन्माला येतच नाही. थोडक्यात ब्रिडिंगवरती काम करतोय. आज माझ्याकडे शेडमध्ये बघायला गेलं तर जवळजवळ 38 ते 40 ABSच्या काप आहेत आणि आत्ता आपण थोडं ABSचे भरपूर झाले म्हणून थोडंसं WWS वरती शिफ्ट झालेलो आहोत.
तोडकर साहेब, किती व्यवसाय कधी व्यवसाय सुरू केला तुम्ही?
आपण 2020 मध्ये चालू केलेलं. सुरुवातीला आपण एक दोन लॉट 10-10 गायींचे दोन लॉट पंजाबवरून आणलेले 2020 आणि 21 पर्यंत. एक 6 महिन्याच्या गॅपनी दोन लॉट आणलेले आपण आणि त्याच्यानंतर पूर्ण ब्रिडिंगवरती काम सुरुवातीपासूनच चालू केलं.
हे दुधाचा व्यवसाय करण्याचं कसं ठरवलं तुम्ही? दुधाचा व्यवसाय केव्हापासून सुरू करायचा का?
नाही, मी पुण्यावरनं गावाकडे शिफ्ट झाल्याच्या नंतर थोडंसं इथल्या लोकल सेक्टरचं ॲनालिसिस केलं, मार्केटचं ॲनालिसिस केलं आणि जसं सगळ्यांना माहीत आहे की खेड्यागावातलं मार्केट हे बऱ्यापैकी शेतीवर डिपेंड असतं, ॲग्रिकल्चर बेस पूर्ण मार्केट असल्यामुळं. आणि एक मार्केटचा ॲनालिसिस केला की बाबा बाकीच्या पिकांमध्ये काय होतं की बाबा सीजनली पिकं असतात, आले की सगळ्यांचेच येतात, ज्यावेळेस मार्केटमध्ये भाव असतो त्यावेळेस आपल्याकडं उत्पादन नसतं आणि आपल्याकडे उत्पादन असतं त्यावेळेस मार्केटमध्ये भाव नसतं. आणि हे सीजनली असल्यामुळं रेटचा आणि ह्याचा हिशोब बसत नाही, तंतोतंत ताळेबंद जुळत नाही. तर त्यामुळे आपण एक विचार केला की समजा आपल्याला 12 महिने मार्केटमध्ये राहता येईल अशा पद्धतीने आपल्याला काहीतरी उत्पादन करायचं किंवा आणि शेती शेती करत करत केलं पाहिजे किंवा शेत आपली जागा आहे तिथं सोडून आपल्याला दुसरीकडे जाण्याची गरज नाही पडली पाहिजे, बाकी सगळं करत करत धंदा करता येईल का? आणि हा विचार करत करत गेल्याच्या नंतर मग एक दूध धंदा हा आपल्याला सापडला, जो की घरातली प्रत्येक मेंबर त्याच्यामध्ये काम करू शकतो आणि त्याच्यामध्ये काय असं लय टेक्निकल गोष्टीचा गरज नाही. टेक्निक तर भरपूर आहे, त्याच्यात वापरलं तर तंत्रज्ञानाचा वापर केला तर भरपूर तंत्रज्ञानाच्या साथीने वाढवता येतं. आणि आपण त्यालाच नाही का की कष्टाच्या जोडीला आपण थोडंसं तंत्रज्ञानाची जोड देऊन आज आपण खूप कमी दिवसामध्ये एक 10-12 गायीपासून सुरुवात केली आणि 100% ब्रिडिंगवरती काम करत करत आज 4 वर्ष कंप्लीट झाले. पहिल्या गायी जेवढ्या आणल्या होत्या तेवढ्या जवळजवळ आपल्याकडे आता एक 3-4 गायी बाकी आहेत. बाकी सगळ्या जेवढ्या आहेत तेवढ्या आपण घरी तयार केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण एक 15-16 गायीपासून 4 वर्षामध्ये एक 57 ते 58 गायीपर्यंत आज संख्या आपल्याकडे आहे.
तोडकर साहेब, आता नवीन पिढीमध्ये दुधाचा व्यवसाय परवडत नाही अशा पद्धतीनं बोललं जातं, त्यासाठी थोडीशी टेक्निक त्यांना सांगा की बाबा नवीन पद्धतीनं जर व्यवसाय करायचा असेल नवीन तरुणांना तर काय करावं लागेल त्यासाठी?
नाही, काय विषय सर, परवडण्याचा किंवा न परवडण्याचा धंदा हा कुठलाच नुकसानीतला नसतो. तर तुम्ही कशा पद्धतीनं करताय, त्याला किती तुमच्या कष्टाची, सातत्याची आणि तुमच्या नॉलेजचा किती वापर करताय त्याच्यावरती आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने त्या धंद्याला तुम्ही रन करताय त्याच्यावरती डिपेंड राहतो की तुम्हाला तो धंदा फायद्यात आहे का तोट्यात आहे. धंदा हा कुठलाच नुकसानी जात नसतो, तो करण्यावर तुमच्या डिपेंड असतो. तुम्हाला तिथं जेव्हा तेव्हा लक्षात आलं पाहिजे की बाबा ही कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आहे, हे किती करायची किंवा आज गरजेची इन्व्हेस्टमेंट किती ते करायची. आता बरेच लोक काय करतात की दिखाव्यावरती बरेच लोक करतात की बाबा माझ्याकडे पैसा आहे, मी एवढी इन्व्हेस्टमेंट करल आणि माझं सगळ्यात मोठं दिसलं पाहिजे. दिसण्यापेक्षा असणं महत्त्वाचं असतं धंद्यामध्ये कधी पण. आता माझं बघायला गेलं तर एवढं शेड उभारलेलं आहे, पण ह्या शेडला मी 3 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने केलेलं आहे. सुरुवातीला माझ्याकडे हे कंपार्टमेंट बी नव्हते, हे पण नव्हतं, फक्त इकडनं 10 फुटाची वड, तिकडली 10 फुटाची वड आणि हे मधला जो स्पेस आहे व्ही शेपमधला, तर तेवढंच होतं. आणि मध्ये आपण इथं सध्या फक्त हौद 1 वर्ष नाही का चाऱ्यासाठी पण आणि पाण्यासाठी पण हौद सोडून ते सांभाळलेलं. फक्त महत्त्वाचं काय होतं की आपल्याला ओपन शेड करायचं होतं, बांधून ठेवायचं नव्हत्या, जिथं की आपलं बांधून ठेवल्यामुळं काय होतं की कष्ट वाढतं जनावरांना, मस्टायटिस, जनावरं तुमचे दुधाचे असले ॲनिमल असल्यामुळे ते ट्रेसमध्ये जातात, घाणीवर बसल्यामुळे मस्टायटिस होतो आणि तुमचं काम भरपूर वाढतं त्याच्यामध्ये. म्हणजे धुवायची गरज पडते, सारखं सारखं गाई भरतात, त्यांना ते परत बांधून राहिले तर खाली बेड करायला लागतो, वरती मॅटिंग टाकायला लागतं, मग ते स्वच्छता, मग दिवसभर त्याच्यामध्ये काम करणं हे खूप कष्टाचे काम आहे. त्याच्यामुळं आपण एक मुक्त करणं गरजेचं होतं आणि त्या पद्धतीने आपण टेक्निकली करत गेलो. दुसरी महत्त्वाची गोष्ट होती की ह्याच्यावरती ब्रिडिंगवरती काम करणं सगळ्यात महत्त्वाचं होतं. तुम्ही कितीदा तरी बाहेरनं गाई आणणार ना, कितीदा तरी तुम्ही खिशातले पैसे टाकून गाई बाहेर आणणार, त्यांना सेटल करण्यामध्ये तुमचा प्रत्येक गाईला 10-20 10-20 हजार रुपये खर्च करणार. झाली सेटल तर ठीक आहे, नाहीतर परत त्याच्यामध्ये काहीतरी 19-20 झालं तर मग परत अजून तुम्हाला ते लॉसमध्ये जाणार. त्यापेक्षा घरी कारवडी तयार केल्या, मान्य आहे मला की टाईम लागतो तुम्हाला ब्रिडिंगवरती काम करायला. तुम्हाला आज तुमच्या जन्मलेली कारवड दुधावर येण्यासाठी मिनिमम तुम्ही चांगल्या पद्धतीने सांभाळलं तर 2 वर्षे लागतात.
माझी कारवड आज जन्मली 2 वर्षात 22 ते 24 महिन्यामध्ये त्या कारवडीचं मी दूध काढतो. एवढं टेक्निकली केलं तर लई जास्त वेळ लागणार नाही. पण जरी तुमच्या समजा सांभाळणीमध्ये थोडासा इकडं तिकडं जरी झालं तरी एक 2.5 वर्षापर्यंत तुमची कारवड तुमच्या आरामात आज जन्मलेली कारवड 2.5 वर्षापर्यंत तुम्हाला दुधावर घेता येते.
दुसरं, दूध व्यवसायासोबत आपण पशुखाद्याचं बी काहीतरी निर्माण केलंय.
हो, नाही, आता तो सगळ्यांना पॉसिबल होणारा विषय नाही बरं का. माझं पशुखाद्याचंच म्हणून नाही, पण माझं अंबाजोगाई तालुक्याच्या ठिकाणी डेअरी मार्ट पण आहे, जिथं की डेअरी फार्मिंगला लागणारे सगळे equipment, supplement, matting, milking machine, silage bag सगळ्या गोष्टी माझ्याकडे अवेलेबल असतात. पण सगळ्यांना एवढ्या गोष्टी शक्य नाहीत. माझ्याकडे थोडंसं काय की मॅनपॉवर असल्यामुळं किंवा बाकी सगळ्या गोष्टी करायची इच्छा असल्यामुळं मी हे काय एक डेअरी फार्मिंगला बेस धरून बॅकवर्ड आणि फॉरवर्ड ह्या सिच्युएशनमध्ये ह्या गोष्टीला दोन्हीला वाढवत आहे. पण ते आपण केलेलं आहे. समजा की गरज होती, काळाची गरज आहे, जवळपास नाही. आणि तो काय आपण कमर्शियल पर्पजनी केलंच नव्हतं सुरुवातीला की मलाच इथं शेड एवढं डेअरी फार्मिंग एवढा मोठा करायचा होता मला, त्याच्यामुळे ह्याचा माझा भविष्यातला खर्च खूप जाणार होता. म्हणजे मला अगदी अजून एक समजा माझ्या जर ह्या कारोडी सगळ्या दुधावर आल्या तर कमीत कमी 30-35 गाईचं दुधावर आल्या तर ड्राय फीड, तुमचं काप फीड, कालोडींचं फीड आणि लॅक्टेटिंग ॲनिमलचं फीडचं बघितलं तर मला महिन्याला कमीत कमी 10 टन मटेरियल पुरत नाही. मग एवढा खर्च, एवढा कॉस्टिंग बाहेर जाण्यापेक्षा मग ते आपण मॅनपॉवर होती, थोडंसं काहीतरी वेगळं करू म्हणून मी ते एक समजा ह्याचा प्लांट चालू केलेला आहे कॅटल फीडचा. आणि योगायोगाने आपण त्याच्यामध्ये त्याच पद्धतीनं काम केलं, एकदम छान रिझल्ट पण आहे. जवळपासच्या मार्केटमध्ये रिस्पॉन्स पण छान आहे. जवळजवळ आज महिन्याला 2000 प्लस बॅग माझी बाहेर जाते सेलला.
धन्यवाद.
<clears throat> Yes.